महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या nanded kinwat राज्य रस्त्यावरील himayatnagar पासून 15 किमी अंतरावर असलेल्या रामायणकालीन इतिहासाची साक्ष देणारा सुप्रसिद्ध सहस्त्रकुंड धबधबा खळखळ करून वाहू लागला आहे. विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवरील सहस्त्रकुंड धबधबा गेल्या 8 दिवसापासून सुरू असलेल्या जोरदार पावसाने सळसळ करतो आहे. ही बातमी समजताच रविवारी पर्यटकांनी सहस्त्रकुंडची वाट धरली असून पर्यटक सहस्त्रकुंड धबधब्याचे विहंगम दृश्य पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. nanded kinwat राज्य रस्त्यावरील इस्लापूरपासून 4 किमी अंतरावर असलेल्या सहस्त्रकुंड धबधब्याचे मनोहरी दृश्य प्रतिवर्षी पावसाळ्यात पाहावयास मिळते. यावर्षी उशिरा का होईना धबधबा सुरू झाल्याचे समजताच पर्यटकांची गर्दी उसळली असून जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कोसळणाऱ्या पावसाच्या धारा आणि इस्लापूर व himayatnagar भागातील ओढ्याचे पाणी नदीत मिसळून वाहिल्याने हा धबधबा सुरू झाल्याचे परिसरातील नागरिक व शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. एकूणच वर्षभरापासून धबधबा पाहण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या पर्यटकांची पावले सहस्त्रकुंड धबधब्याच्या दिशेने आपसुकच वळल्याचे पाहावयास मिळते आहे. रामायणकालीन आख्यायिका असलेल्या या नैसर्गिक धबधब्याचे दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांचे पावले या दिशेने वळाली असून 100 ते 150 फुटावरून पडणारा धबधबा सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. या विहंगम दृश्याचा आनंद पर्यटक 80 फूट उंचीच्या मनोऱ्यावरून घेत आहेत. येथील संपूर्ण परिसराने देखील हिरवा शालू पांघरला असून या धबधब्याच्या काठावर पुरातनकालीन महादेव मंदिर आहे. या ठिकाणी श्रावण मास दर सोमवारी दर्शनासाठी भक्त येतात. आज रविवारची गर्दी पाहता या ठिकाणी पोलीस अथवा मंदिर प्रशासनाने कायमस्वरूपी सुरक्षा गार्ड तैनात करण्यात यावे, जेणेकरून कोणतीही दुर्घटना होणार नाही, अशी मागणीही सुजाण नागरिकांनी व्यक्त केली आहे.